नमस्कार सगळ्यांना, माझं नाव विश्वनाथ भाऊराव फाळेगावकर आहे. मी आपल्या गावचा रहिवासी आहे आणि अ, उद्यापासून आपल्या गावामध्ये हा अखंड शिवनाम सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. हा आपल्या सप्त्याचा एकतीसावा वर्ष आहे. याच्यामागे भरपूर मोठी परंपरा आहे. आपल्या शिवधर्माची, आपल्या लिंगायत अ, वाणी समाजाची खूप मोठा संस्कार अ, आपल्या सगळ्या लहान मुलावरती, सगळ्या गावातील सगळ्या लोकांवरती होणार आहे. तर माझी सगळ्या गावकऱ्यांना कळकळीची नम्र विनंती आहे की उद्या जास्तीत जास्त लोकसंख्येने उद्यापासून कार्यक्रमाला हजेरी लावा. आपल्या गावामध्ये हा जो सप्ताह होणार आहे, या सप्त्यामध्ये आपल्या परिसरातील जे मोठे ज्येष्ठ मंडळी आहेत, कीर्तनकार आहेत, भजन अ, करणारी लोकं आहेत, ही मंडळी सगळी उपस्थिती लावणार आहेत. या सर्व कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा. या क्रमा कार्यक्रमाची रूपरेषा या पूर्णपणे या पम्पलेटमध्ये अ, नोंद करण्यात आलेली आहे. हे पम्पलेट आपल्या गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. तरी कृ कृपा करून आपल्या जवळच्या अ, परिसरामध्ये याचा शोध घ्या किंवा इथे दिलेले नंबर आहेत, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून अ, पुढील अ, माहितीसाठी संपर्क साधा. याच्यामध्ये थोडक्यात मी रूपरेषा सांगतो की अ, प्रथम दिवस कसा असणार आहे. सकाळी पाच ते सहा शिवपाठ होणार आहे. त्याच्यानंतर सहा ते सात रुद्राभिषेक होणार आहे. त्याच्यानंतर आठ ते अकरा ग्रंथराज परमरहस्य यांचं याचं पारायण होणार आहे. त्याच्यानंतर सकाळी अकरा ते बारा याच्या दरम्यान प्रसाद होणार आहे. त्याच्यानंतर दोन ते पाचमध्ये शिवगाथा होणार आहे. त्याच्यानंतर पाच ते सहामध्ये गाथा भजन होणार आहे. त्याच्यानंतर सायंकाळी सहा ते सातमध्ये शिवपाठ होणार आहे आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आठच्या सुमारास अ, आपला म- प्रसाद होणार आहे आणि नंतर साडेआठच्या सुमारास नंतर अ, गावामध्ये शिवकीर्तनाने आपल्या दिवसाची सांगता होईल. याच्यामध्ये पूर्ण रूपरेषा दिलेली आहे. कुठले महाराज येणार आहेत, ते कधी येणार आहेत, ते कुठल्या प्रकारचं कीर्तन कीर्तन करणार आहेत, सकाळचे अन्नदाते कोण आहेत, संध्याकाळचे अन्नदाते कोण आहेत अ, आणि याच्यामध्ये संपर्क करण्यासाठी नंबरसुद्धा दिलेले आहेत. तर माझी सर्व गावकऱ्यांना कळकळीची विनंती आहे, आपला हा एकतीसावा वर्ष आहे अ, सप्त्याचा, हा आपला खूप मोठ्या आनंदाने साजरा झाला पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे अ, ग्रंथ कसा आहे आणि त्याचे फायदे काय आणि लहान मुलांना आपला हा संस्कार कसा उपयोगी ठरू शकतो याचं मी थोडक्यात सांगतो. असा हा आपला परमरहस्य ग्रंथ आहे. हा ग्रंथ राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य जे M B B S doctor आहेत त्यांनी संपादन केलेला आहे. तर त्यांनी एकोणीसशे साठच्या काळामध्ये या ग्रंथाचं संपादन केलं आहे. तर माझी सर्व तरुण मुलांना मुलींना कळकळीची विनंती आहे, तुम्हाला जर जमत असेल तर सकाळी आवर्जून या. आपल्या का आज संध्याकाळपर्यंत वेळ आहे. तुम्ही जर तुमच्या नावाची नोंद केली तर उद्यापासून तुम्हाला पारायला बसला बसायला जमेल. नऊ तारखेला या कार्यक्रमाची सांगता होईल. याच्यामध्ये भरपूर श्लोक आहेत, अभंग आहेत, अध्याय आहेत. तर ह्या सगळ्या अ, गोष्टींचं पारायण होणार आहे. याच्यामुळे आपली वाचा, आपलं अ, बोलण्याची जी शक्ती आहे त्याच्यामध्ये भरपूर सुधारणा होते. आपलं मन शांत राहते. याच्यावरती सकारात्मक आपल्या आरोग्यावरती परिणाम होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये जे ताणतणाव आहेत त्याच्यावरती आपल्याला मात करण्यास भरपूर ऊर्जा मिळते. तर माझी गावकऱ्यांना सर्व कळकळीची विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांनी आपल्या या कार्यक्रमाला हजेरी लावून आपला आनंद आपला हा कार्यक्रम मोठ्या आनंदामध्ये साजरा करूया. Thank you. Vishwanath.